मौजे पुरंदावडे गावचे सुपुत्र सिनेअभिनेते संजय नामदेव मोहिते यांनी झी मराठी चॅनलवरती गाजत असलेली लाखात एक आमचा दादा मालिका व वेब सिरीज चित्रपट यामध्ये अभिनय केल्याबद्दल त्यांचा पुरंदावडे गावच्या वतीने गावचे माजी सरपंच पांडुरंग सालगुडे पाटील यांनी सत्कार केला. तसेच सिने अभिनेते शरद लोखंडे यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच गावातील हनुमंत सालगुडे पाटील, मुंबई पोलीस, बाळासाहेब सालगुडे पाटील, श्रीकृष्ण कुलकर्णी, बापू ऐवळे, ग्रामपंचायत सदस्य विजयसिंग पालवे, आनंद सालगुडे, सागर ओवाळ, अविनाश ओव्हाळ, आर पी I अध्यक्ष शेखर सावंत, बाळू शेलार, सतीश पालवे, गोटू ओव्हाळ, हरिभाऊ सुतार, विश्वजित सलगुडे, अशोक पालवे, अनिल पाटील, पप्पू बोडरे, राहुल पालवे, संजय हिवरे, संभाजी खडवे, अण्णा मोहिते, कोंडिबा सावंत, विजय पवार हे सर्वजण उपस्थित राहून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.